यमुना तट एकांत ते ते मनुष्याची न मिळे जात ऐसे पाहोनी सुद्ध एकांत ते स्थान ईश्वराची मानले.
आणि असणारे महादेव पार्वती त्या नदीच्या किनाऱ्याला उतरले. तिथे पाहिले त्यांनी मनुष्याची वस्ती नाही, कुणी नाही, एकांत जागा आहे आणि ती असणारी जागा महादेवाला आवडले.
परी तो मच्छिदो उदरात कवी नारायण नेनोनी त्यात पार्वती ते उपदेशी तनात मंत्र संजीवनीशी.
आणि महादेव पार्वतींना उपदेश करण्यासाठी त्या किनाऱ्याला घेऊन आले होते, पण त्याच पाण्यामध्ये मासा होता. त्या माशाच्या पोटामध्ये कवी नारायणाचा अवतार हे माहीत नसताना उपदेश करत असताना काय झालं?
तिथे तो मंत्र उपदेशित मची ते होती सत्यता तो उपदेश शब्द गर्भित तत्वता मच्छिंद्राने ऐकिला.
आणि इकडे त्याच नदीच्या किनाऱ्यावरती महादेव पार्वतीला उपदेश करत होते, अनुग्रह देत होते, मंत्र सांगत होते. आणि त्याच माशाच्या पोटामध्ये कवी नारायणाचा अवतार त्या ठिकाणी जन्म गर्भ वाढत होता आणि महादेवांनी मंत्र सांगितलेला त्या माशाच्या पोटातल्या गर्भाने ऐकला.
एकले परिग्रहणाची झाले तेने करोनी ज्ञान प्रकटले मी तू पण सर्व सरले सर्वेची भ्रम सनातन.
आणि पार्वतीला सांगत असताना उपदेश तो मंत्र त्या माशाच्या पोटातल्या गर्भानं कवी नारायणाने ऐकला. ऐकल्याबरोबर गर्भातच ज्ञानाची प्राप्ती झाली, अथांग ज्ञान प्राप्त झालं.